सर्वांना माझा जय भीम. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज तुळजापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे उद्घाटन आज होणार आहे. साधारणार्थ दुपारी बाराच्या पुढे उद्घाटन होईल. बघू शकता मित्रांनो, तुळजापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भव्य तयारी झालेली आहे आणि आत्तापर्यंत पुतळ्याचे काम चालू होते, आता ते काम पूर्ण झालेलं आहे आणि आज पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन होणार आहे. तसेच मान्यवर व्यक्ती यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. बघू शकता तुम्ही, कारंजा वगैरे मस्तपैकी लावलेले आहेत आणि भारताचे संविधान इथं बसवलेलं आहे. मित्रांनो, भारताचे संविधान आहे इथं बसवलेलं आहे. पूर्ण सुशोभीकरण झालेलं आहे आणि पुतळ्याला पूर्ण असा सध्याच्या घडीला झाकलेला आहे, निळ्या कपड्याने झाकलेला आहे आणि थोड्या वेळानं याचं अनावरण होणार आहे. सर्वांना उत्सुकता आहे की पुतळा म्हणजे कसा आहे, काय आहे, आतापर्यंत बघितलेला नाही, त्याला आतापर्यंत त्याला झाकून ठेवलं होतं मित्रांनो. आणि बघू शकता पूर्ण फुलांना सजावट केलेली आहे. आणि हा माझा मित्र आहे, आम्ही दोघं मिळून व्हिडिओ काढण्यासाठी आलो. बघू शकता मित्रांनो, पाठीमागं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा दिसत आहे आणि त्याचं अजून उद्घाटन झालेलं नसल्यामुळे त्याला झाकलेलं आहे. आज तुळजापूर येथे हेलिकॉप्टरनं गुलाब पुष्पवृष्टी होणार आहे. गुलाबाच्या पाकळ्यावरनं टाकल्या जाणार आहेत. चांगल्या प्रकारची सजावट केलेली आहे. फुलाचं पूर्ण असं झालर वगैरे लावून सजावट झालेली आहे, लाइटिंग केलेली आहे. बघू शकता मित्रांनो, आज पुतळ्याचं उद्घाटन झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, भव्य असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा.
पुतळ्याच्या समोर उभे असलेले सर्व मित्रमंडळींना विनंती आहे, आपण थोडं शांततेत सहकार्य करायचंय. समता सैनिक दलाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात येत आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
त्या महामानवाला आपण सर्व वंदन करतोय, नतमस्तक झालो आपण, सर्वांनी मिळून एकत्रित प्रार्थना केली आणि या प्रार्थनेच्या माध्यमातून जी सकारात्मक ऊर्जा उभी झालेली आहे ती आपल्या हृदयात आपल्याला प्रचंड उत्साहामध्ये उद्या जयंती साजरी करणार आहोत आणि आपल्या या लोकशाहीला साजेल असं काम आपल्यापैकी प्रत्येकाने करावं हीच अपेक्षा आज मी व्यक्त करतो. हा भव्य असा पूर्णाकृती पुतळा आपल्या तुळजापूरमध्ये उभा राहिला.
या कामात व्यक्त करतो. आजचा दिवस आपल्यासाठी विशेष आहे आणि सुदैवाने आज आपल्याला इथे पुष्पवृष्टी देखील करता आली. खरं तर सांगायला हरकत नाही, आपण हेलिकॉप्टरची सोय पुण्याहून केली होती, पण रात्री उशिरा कळालं की हेलिकॉप्टरमध्ये बिघाड आलाय. आत्ताचं हेलिकॉप्टर बँगलोरहून आलं, पण वेळेत आलं. थोडी गैरसोय सगळ्यांची झाली, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. थोडा वेळ लागला त्याबद्दलही दिलगिरी व्यक्त करतो. आई येडेश्वरीची देखील यात्रा आपल्याला कल्पना आहे आणि लाखो भाविक आज तिथे येतात येरमाळ्याला, तिथे दर्शन घेऊन आपल्या सर्वांसाठी.
व आजच्या या कार्यक्रमाला आदरणीय जिल्ह्याचे नेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या हस्ते, शुभ हस्ते आताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं आहे.
तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंग पाटील साहेब यांनी टिटूभाया गंगणे, सचिन भैया रोजकरी यांच्या माध्यमातून आज पुतळ्याचं अनावरण झालं. त्याबद्दल रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी दादाचं सच्छ आभार मानतो आणि दादांना बोलायची संधी देतो.
जमलेले आपण आपल्या तुळजापूर नगरीमध्ये भव्य असा बाबासाहेबांचा पुतळा आदरणीय पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी भव्य दिव्य असा.